जय विरळे इलेव्हन संघ आपला कर्णधार लगेच पाठवा. सूरज पाटील उदगीर संघाचा कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर विरळे इलेव्हन सूरज पाटील आपला कर्णधार पाठवा. सूरज पाटील आवाज ऐकत असाल तर आपला कर्णधार पाठवा.
असेल अठरा बॉलमध्ये पस्तीस करायचे आहे शिरसटवाडी संघाला आणि कंपल्सरी टार्गेट चेस असेल. चला बॅट्समन लगेच पाठवा, शिरसटवाडी टीम बॅट्समन लगेच पाठवायचे, वेळेचा निर्बंध आहे, बॅट्समन लगेच पाठवा प्लीज. बॉलची पूर्तता करा अण्णा, अंपायर बॉलची पूर्तता करायची.
उदगिरी टॉस जिंकलाय, निर्णय काय? गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. हाही बॉल चांगल्या टप्प्यावरती हाताळलाय. मोठ्या फटक्यासाठी गेलेत, बॉल हवेत आहे, उंची जास्त लांबी कमी पडली आहे आणि कॅच तिथे ड्रॉप झालाय. विकेट किपर एंडकडे थ्रो करत असताना मात्र पाहायला मिळतोय आणि तिथे दोन धावा आल्यात. एक धाव. व्हाईट बॉलचा इशारा.
धावफलकावरती लागल्यात. पाच बॉलचा खेळ झालाय. पुढचा बॉल, हो मोठ्या फटक्यासाठी गेले, बॉल हवेत आहे, लांब लचक इथे ठोकलाय षटकार.
बाहेर. सोळा.
सोळा धावा धावफलकावरती लागल्यात. जबरदस्त बॅटिंग.
आता बारा चेंडू किती पाहिजे? सोळा. पस्तीस. पस्तीस. हा, पस्तीस पस्तीसला विन आहे. हा, बारा चेंडू आणि एकोणीस धावांची गरज आहे शिरसटवाडी टीम.
बारा चेंडू आणि अजूनही
नेताजी नेताजी बॉलर, शशी स्ट्राईकवर.
एकोणतीस ना
हा, एकोणीस.
ऑफस्टिकच्या बाहेर टाकलेला हा बॉल, व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा. अवांतर धावसंख्येमध्ये भर पडेल. एक्स्ट्राच्या स्वरूपात आणखीन एक धाव धावफलकावरती ऍड होईल.
सतरा धावा.
सतरा धावा.
वाईट बघ, काय म्हणतेस? लय पाऊस आहे यार. कशाला डॉट बॉल फोडतो यार?
चांगला बॉल,
शशीला मोठके मोठे फटका मारावे लागतील, कारण टीम आपला जिंकायचं असेल. मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match आहे तो. वाईट आहे, वाईट.
व्हाईट बॉल, धावसंख्येमध्ये भर पडेल. हो चांगला बॉल,
एक डिक्लेअर
डिक्लेअर स्वरूपाची एकच धाव येईल, सिंगल येते.
एकोणीस. दोन बॉल झाले रे.
आणखीन एक चांगला बॉल नेताजीच्या माध्यमातून मात्र हाताळला गेलाय. चांगली गोलंदाजी, चांगला अनुभव देखील इथे पाहायला मिळतोय.
डॉट बॉल गेला.
हो मोठ्या फटक्यासाठी गेले, बॉल अगदी चाललाय मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर.
पंचवीस रन झाले का?
पंचवीस धावा स्कोर कार्ड वरती लागल्या, twenty five on score card. शशीच्या बॅटमधून अगदी मोठ्या फटक्यांची
गरज असताना
आतिषबाजी. आठ चेंडू दहा धावांची गरज आहे. आठ बॉल आणि दहा धावांची गरज आहे अजूनही
शिरसटवाडी टीमला
शिरसटवाडी संघाला मात्र विजयासाठी. पुढचा बॉल बॅटला ब्रश झालाय, चेंडू चाललाय गोशांगी क्षेत्रामध्ये, एकच धाव मात्र प्राप्त होईल. नऊ बॉलमध्ये आता
अकरा बॉलमध्ये नऊ बॉलला नऊ असतील ना आता? सव्वीस झाले. हा
सात चेंडू नऊची गरज आहे. येणारे सात बॉल आणि नऊ धावांची गरज.
काय मॅच पाहायला भेटेल
काय मॅच रंगली आहे. अतितटीचा सामना, दोन्ही तुल्यबळ संघ आहेत आणि तुल्यबळ संघातली ही लढत आपण बघतोय. येणारे सात बॉल आणि अजूनही नऊ धावांची गरज आहे.
या षटकाचा शेवटचा चेंडू शशी आणि
शेवटचा बॉल आहे या षटकातला, शेवटचा बॉल बघावा लागेल. शेवटचा बॉल कट केलाय, एकच धाव मात्र प्राप्त होईल. सिंगल येईल आणि सिंगलच्या मदतीने दुसरं षटक समाप्त झालंय. टीमची धावसंख्या झाली ती म्हणजे सत्तावीस आणि आता येणारे सहा चेंडू आणि आठ धावांची गरज. सहा चेंडू आठ धावा,
सहा चेंडू आठ धावा.
सहा चेंडू आठ धावा. अंतिमचं महत्वाचं जबाबदारीचं षटक मात्र साहिलकडे दिलं गेलंय,
जे आहेत ना त्यांचा एक एक प्लेअर पाठवा, कारण आपल्याला त्यांचे खेळाडू माहीत नाही.
पाहावं लागेल.
हा कंपल्सरी. हा त्यांना सांगून ठेवा, हा सांगून ठेवा, नाही तर आपल्याला काय खेळाडू बारा खेळाडू इथं पाहिजे बाई. हा आपल्याला नाव माहिती तुमच्या टीमची.
साहिल साहिल तिसरं षटक, अंतिम षटक, हाणामारीचं षटक. सहा चेंडू आठ धावा. हा, आपलं कॉमेंट्री, स्कोरिंग, बॅटिंग, बॉलिंग सगळं आहे. ऑलराऊंडर आहे. दीदीला माहिती आहे की तिकडे बघितलं मला माहिती आहे. रिपोर्टिंग करा संजूसाठी लगेच. सूरज आहे स्ट्राईकवरती. सूरज
पहिला बॉल शरीराचा वेध घेणारा हा चेंडू मात्र पाहायला मिळाला. पहिला बॉल डॉट बॉल आला. पाच चेंडू आठची गरज आहे आता. पाच चेंडू आठ धावांची गरज. पहिला बॉल डॉट बॉल आलाय.
महत्वाचा खेळाडू आहे त्यांचा त्यांचा.
अगदी साहिलची गोलंदाजी अंतिमच्या षटकामध्ये वापरली. आता सूरजवरती नजर असतील. सूरज कशा पद्धतीने आपल्या संघाला मात्र विजयाच्या दिशेने घेऊन जाईल का, स्ट्राईक रोटेट होईल का या बॉलवरती, काय घडेल काय बिघडेल, महत्वाची लढत मात्र पाहायला मिळते. ओहो, अतिरिक्त उसळी घेतली आहे. व्हाईट बॉलचा इशारा, वन बाउन्स देखील पाहायला मिळतोय.
बॉल सात धावा.
पाच चेंडू आता सात धावांची गरज.
नो बॉल आहे नो. पहिला वन बाउन्स होता ना.
नो बॉलचा इशारा अंपायरचा. आधीचा बॉल अतिरिक्त उसळी घेतली होती, वन बाउन्सचा इशारा दिला होता आणि दुसऱ्या बॉलवरती देखील आपण ह्या बॉलवरती देखील आणखीन एक उसळी घेतली, त्यामुळे मात्र चला पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पाच बॉल पाच.
चला मॅचला सुरुवात करा आणि
हाईड आहे, हाईड आहे, मला बॉलला हाईड आहे. रिप्ले काय उसळी घेणारा बॉल हाईड आहे, पण सांगा की वरून गेला या. बघितला सागर?
पंचांचा निर्णय अंतिम राहील. आता येणारे बॉल पाच आणि सहा धावांची गरज. ड्राईव्ह केलाय,
बनले असते डॉट बॉल.
थोडासा दबाव आहे, आलाय तो डॉट बॉल. आता चार चेंडू सहा करायचे आहेत.
चारला सहा.
पाऊस देखील भरपूर वाढलाय. चार चेंडू सहा.
बॉल बॅकड्रॉप पाहायला मिळाला. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न इथे होईल का? थोडासा स्किड झालाय आणि विकेट किपर एंडकडे केलाय थ्रो आणि रनआउटच्या स्वरूपात साहिल
आउट झाला. एक रन.
एकच धाव येईल,
शॉट वन शॉट आहे.
म्हणजे एकही रन नाहीये, एक रन शॉर्ट आहे, म्हणजे तेलही गेलं तूपही गेलं, हाती आलं धोपटणं, एकही धाव नाही. आता तीन चेंडू, आता सहा धावांची गरज. तीन चेंडू सहा.
ही मॅच होते ना, मी जेवतो.
चला मॅच स्पीडअप करायचे. तीन बॉल सहाची गरज आहे. टप्पा पडला तर थोडासा खालती राहिला हा बॉल. पहिला बॉल अगदी चांगल्या टप्प्यावरती हाताळला, दुसरा बॉल देखील चांगल्या टप्प्यावरती हाताळला आणि तिसरा बॉल देखील चांगल्या टप्प्यावरती हाताळत असताना मात्र पाहायला मिळतोय.
दोन ला सहा.
दोन चेंडू आता सहाची गरज आहे. दोन चेंडू सहा.
दोन चेंडू सहाची गरज असताना खोदून काढण्याचा प्रयत्न. डिक्लेअर स्वरूपाची एक धाव. आता एक बॉल पाच धावांची गरज, म्हणजे आता षटकार कुठेतरी मारावा लागेल.
Sailesh man of the match Sailesh man of the match.
compulsory सामना चेस आहे, त्यामुळे एक चेंडू पाच धावांची गरज आहे. कंपल्सरी सामना चेस असल्यामुळे षटकार हा ठोकावाच लागेल.
आणि ती वरची प्लेट घेऊन ये.
सूरजला मॅच जिंकत होती.
एक बॉल पाचची गरज, षटकार ठोकावा लागेल.
अण्णा, ते बघा काय म्हणतात आयोजनाचे, म्हणतात ते तीन ओव्हरच्या खेळवा म्हणतात ते आम्हाला. ते राजेश अहो ना, हे मान्य आहे तीन ओव्हरला ती
ड्राईव्ह केलाय आणि हा सामना इथे अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. योद्धा इलेव्हन पनवरे संघाने मात्र
हो, डॉट विन झाली. Man of the match.
Decoration सौजन्य ज्यांच्या माध्यमातून देणारे समाजसेवक किसन वेंगडे साहेब इथे उपस्थित झाले, त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून.